प्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. भुमरेंचा कुटुंबियांचा ड्रायव्हर javed rasool याच्याकडे कोट्यवधीची तीन एकर जमीन असल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी खासदार संदीपान भुमरे, आमदार vilas bhoomre आणि चालक javed rasool यांची आर्थिक गुन्हे शाखेकडनं चौकशी सुरू आहे. parbhani तील एका वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून सध्या तपास सुरू आहे. हैदराबाद निजामाचे पंतप्रधान असलेल्या salar jung कुटुंबियांनी ही जमीन बक्षीस म्हणून दिल्याचा ड्रायव्हरचा दावा आहे.
भुमरे साहेब तर भेटले नाहीत, मग त्यांचा मुलगा मला भेटला. पैठणचे काही लोक होते माझ्यासोबत, त्यांच्यासोबतच मी त्यांना भेटलो. तोही तसाच मला, हम देख लेंगे, आम्ही हमारा क्या, हम हमको मालूम नहीं क्या है, असं तसं त्यांनी मला अरे रावे सांगितलं. मी तिथून निघून गेलो. नंतर मग ज्यांच्याकडून मी घेतली होती त्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही फिकर करू नका, ती ओपनच जागा आहे, आम्ही तुम्हालाच देणार, तुम्हीच सर्व केलेलं आहे, आम्ही तुम्हालाच देणार आहे. तर पण नंतर मला असं कळलं की त्या, त्या जावेद नावाच्या माणसाकडे त्यांनी हिबा करून दिला. आणि मग मला लक्षात आलं तोच जावेद तो ड्रायव्हर आहे भुमरे साहेबांचा. मला समजलं की माझ्या याच्यात फसवणूक झाली आणि हे सर्वांनी मिळून मला फसवलं, म्हणून मी तक्रार दाखल केली.
दरम्यान संदीपान भुमरेंचे पुत्र आणि आमदार vilas bhoomre नेमकं काय म्हणाले, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, त्यांनी चोऱ्या केलेल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितले, कोणी हाणामारी केसमध्ये गुंततं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिवानामा केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंधित नाही.
तर हे प्रकरण नेमकं काय आहे आणि संदीपान भुमरेंचा याच्यामध्ये काय संबंध आहे तेही बघूया. निजामाचे पंतप्रधान salar jung यांची जमीन संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावावर. संभाजीनगरच्या अमरप्रीत हॉटेलजवळ तीन ते चार एकरांची मोकळी जमीन आहे. जमिनीची आखीव पत्रिका आणि ताबा चैनमल कोठारी आणि त्यांच्या वारसांकडे आहे. दोन हजार पंधरा सोळाला सालारजंगांचे मीर मेहमूद अली खानकडून मुजाहिद खानांना कागदपत्र देण्यात आली. खान यांना सौदे चिठ्ठी आणि आपसी समझोता पत्र आणि कधीही रद्द न होणारे सर्वाधिकार बहाल करण्यात आले. आखीव पत्रिकेत कोठारींचं नाव काढून मीर मेहमूद अली खानांचं नाव लावण्यासाठी अपील करण्यात आलं. खान यांच्या नावे आखीव पत्रिका झाल्यावर संदीपान भुमरे आणि vilas भुमरेंची एंट्री झाली. खान यांच्याकडनं भुमरेंचे वाहन चालक javed rasool यांच्या बाजूने हिबानामा अर्थात बक्षीसपत्र करण्यात आलं.
दरम्यान सत्तेच्या बळावर जमीन बळकवण्याचा प्रयत्न आहे अशी टीका अंबादास दानवेंनी केली. तर ड्रायव्हर नवाबांचा नातेवाईक आहे का असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय.
हा ड्रायव्हरला salar jung अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल, सत्तेच्या ताकदीच्या बळावर मग ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचा प्रकार निश्चित या संभाजीनगरात घडलेला आहे. ही लूटच एका हिशोबाने. मागे शिरसाटांचं प्रकरण आलं, आता भुमरेंचा विषय आलेला आहे समोर. जनतेने विचार करा.
ड्रायव्हरच्या नावाने जागा घेणं म्हणजे त्याचा काही नातेवाईक नाही. हा काही पहिल्याच्या काळातला काही नवाबाचा वारस वगैरे आहे का, हेही शोधावं लागेल. आता पहिलेचे नवाब आता नाहीतरी अनेक ठिकाणी त्यांची स्थिती वाईट झाली आहे, पण हा ड्रायव्हर माणूस आणि नवाबाचा संबंध काय? म्हणजेच ही जागा अ, ज्या गाडीचा मालक आहे त्या मालकी त्या मालकाच्या दिशेनं तर चालली नाही.
भुमरे कुटुंबियांच्या चालकाने एबीपी माझाकडे आपली बाजू मांडली. माझे वडील आणि salar jung कुटुंबियांचे अनेक वर्षांपासून संबंध आहेत, त्यामुळे त्यांनी जमिनीचा हिबानामा केला असा दावा भुमरेंचा कार चालक javed rasool शेख यांनी केलाय.
माझे वडील आणि नवाब साहेब यांचे खूप जुने संबंध आहे, पंधरा वीस वर्षाचे संबंध आहे. इथं जे आले ते त्यांना मदत करणे, कागदी पत्री काढायला. माझ्या वडिलाचे आणि त्यांचे खूप फॅमिली कुटुंब संबंध आहे, त्याच्यामुळं वडील तर नाही आहे, पण त्यांनी माझ्या नावावर हिबानामा. त्यांचा खासदार साहेब असो किंवा आमदार साहेब असो, त्यांचा ह्या जमिनीशी माझ्याशी तीळ मात्र काही संबंध नाही. काय विचारलं नाही, कस कशामुळे दिली, काय दिली, मी दिली त्यांना हिबानामा.